ए नका वाजू त्या शिट्या, राहू द्या तुमच्या शिट्या. गप्पाच आहे का जागा? नोंदी सापडलेले वाटतो तुम्ही. आमच्या तर भाऊ आम्हाला मिळत. ज्या नोंदी सापडल्यात, आपला क्रमांकाचा एक मुद्दा, आपल्या ज्या नोंदी सापडल्यात आज सरकारला या बैठकीच्या माध्यमातून आम्ही जाहीर सांगतो, ज्या नोंदी सापडल्या त्यांना सगळ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या. काही द्यायचे थांबवले तास आमच्या कारणावर. आजच्या बैठकीच्या माध्यमातून पहिली मागणी, ज्या नोंदी सापडल्यात त्यांना सगळ्यांना प्रमाणपत्र तातडीनं द्या, तात्काळ लगेच. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना माहित नसेल एका दिवशी माझी नोंद सापडली का नाही, ज्याची नोंद सापडली त्या त्याच्या घरी तुमच्या गावचा अधिकारी तलाठी ग्रामसेवक पाठवा, त्याला सांगा तुझी नोंद आहे, प्रमाणपत्र घेऊन जा. दोन, त्याच्या सगळ्या परिवाराला त्या नोंदीच्या आधारावर फायदा द्या. त्याच्या सगळ्या पंजोबापासून द्या किंवा ज्या वर्षापासून जी नोंद सापडली, मान्य आहे तुम्हाला, जी नोंद ज्या वर्षापासून सापडली तेव्हापासूनचा त्याचा सगळा परिवार, मग त्याचा पंजोबापासून जर सापडली असली तर पंजोबापासूनचा परिवार धरायचा आतापर्यंत आणि इथून पुढचे सगळे. मान्य आहे का तुम्हाला सगळ्यांना? त्या नोंदीवरती सरकारनं सगळ्या परिवाराला त्याच्या द्यायचे. दोन, त्याचे सर्व नातेवाईक संबंधित त्याच्या नातेवाईकाला पण द्यायचे त्या नोंदीच्या आधारावर. तुम्हाला सगळ्याला हे मंजूर आहे का? तीन, त्याचे सगळे रक्ताचे सगळे सोयऱ्याला द्यायचे त्या एका नोंदीवाल्याचे. तुम्हाला मनापासून कानाकोपऱ्यापासून मला हातावर करून सांगा, हे तुम्हाला मान्य आहे का? कारण आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. मायबाप ध्यानात ठेवा. अरे सत्तर वर्षापासून आपले पोर वाट बघते ना, घाई गडबड करू नका नुसतं. तुमच्या घाई गडबडीमुळे आता पिढ्याला पाचच्या लेकराचं वाटोळं आता नाही होऊ द्यायची, अजिबात नाही. एवढी कसोटी लावलेली मराठ्यांनी हे मिळवण्यासाठी. आज मराठी राज्यातले एकजूट झालेत म्हणून किमान चोपन्न लाख मराठ्यांच्या घरात आयुष्याची भाकर गेली, आनंद असू द्या. कोणाच्या तरी लेकराचं कल्याण झालेलं आहे तुमच्या लढाईमुळं, तुम्ही दिलेल्या वेळेमुळं, तुम्ही दिलेला सगळ्या ताकदीमुळे तुम्ही रात्रंदिवस गावोगावी हिंडल्यामुळे सुद्धा तुमच्या समाजातल्या चोपन्न लाख लोकांचं कल्याण झाले. आता कायदा पारित झाला, या तीन विषयावर महाराष्ट्रातल्या सगळ्यांचं कल्याण झालं. या विषयावर आज या बैठकीच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगतो की तुम्ही या स्वरूपाचं करावं चोवीस डिसेंबर पर्यंत. मराठा समाज कुठेही आडवा गेलेला नाही, मराठ्यांनी कोणतंही उग्र आंदोलन केलेलं नाही. आपला एक मुद्दा पहिला क्लिअर झाला. आता आपलं असं बी एक मत आहे की चोवीस तारखेला शिंदे साहेबांच्या समिती हे अहवाल सादर करणार आहे. ज्येष्ठ शिंदे साहेबांची जी समिती नोंदी सापडली ती या समितीनं भरपूर नोंदी सापडल्यात, पण मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी नोंदी सापडल्या नाही. तुम्हाला उभा राहिलेल्या सगळ्याला आवाज येतोय का? उभा राहिलेल्या सगळ्याला आवाज येतोय का? तुम्हाला जर कुणी आरक्षणाविषयी विचारलं तर सगळ्याला सांगता आला पाहिजे, हा? कारण इथं काय तुम्ही इकडे तिकडे हिंडायला आलेला नाही. आरक्षण हे कानाकोपऱ्यातल्या मराठ्याला आता सांगता आलं पाहिजे.